मंडळी, पृथ्वीवर ऋतुचक्र कसं निर्माण झालं हे तुम्हाला माहिती आहे का? वीस मार्च रोजी सूर्य हा एक्झॅक्ट विषुववृत्तावर आहे, म्हणजेच दिवशी बरोबर बारा तासांची रात्र आणि बारा तासांचा दिवस असणार आहे. वर्षातून केवळ दोन वेळा अशी परिस्थिती निर्माण होते. ही परिस्थिती कशी निर्माण होते हे एक्सप्लेन करत आहेत Physics चे प्राध्यापक सुरेश केसापूरकर.
आज पृथ्वीवर बारा तासाचा दिवस आणि बारा तासाची रात्र आहे. याचं कारण असं आहे की सूर्य हा विषुववृत्तावर आहे. म्हणजे काय, तर सूर्याची थेट किरणं विषुववृत्तावर पडत आहेत. त्यामुळे पृथ्वीच्या अर्ध्या उत्तर गोलार्धात आणि खालच्या दक्षिण गोलार्धात दिवस आणि रात्र समसमान आहे. पण असंच वर्षभर असतं का? नाही. तर मग हे कसं असतं हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्या असं लक्षात येईल की ही जी पृथ्वी अंतराळात आहे ही साडे तेवीस डिग्रीनी कललेली आहे. तिचा जो अक्ष आहे मधला, तर तुम्ही बघत असाल तर ही पृथ्वी अशी कललेली आहे आणि अशाच अवस्थेत ही फिरत असते. हा असा नाहीये स्ट्रेट उभा, तर हा असा साडे तेवीस अंशांनी कललेला तिचा अक्ष आहे. त्यामुळे पृथ्वी जेव्हा अंतराळात फिरते त्यावेळेस सूर्याची किरणं पृथ्वीवर जी पडतात तर ती उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात ती सरळ पडताना त्यांची पोझिशन, अवस्था बदलते आणि त्यामुळेच पृथ्वीवरती ऋतुचक्र निर्माण होतं. आता हे नेमकं कसं होतं हे थोडं अधिक आपण चांगल्या पद्धतीने समजून घेऊया. प्रतिमा बघताय त्यामध्ये हा मध्यभागी सूर्य आहे आणि पृथ्वीच्या चार अवस्था दाखवलेल्या आहेत अंतराळात फिरताना. बघा, हा पृथ्वीचा अक्ष आहे, हा असा कललेला आहे आणि अशा अवस्थेतच ती पूर्ण सूर्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये एक प्रदक्षिणा घालते. ते आपण त्याला एक वर्ष म्हणतो. आज हा वीस मार्चचा दिवस आहे आणि या वीस मार्चच्या दिवशी, वीस आणि एकवीस मार्चच्या दिवशी पृथ्वी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर बघाल हे विषुववृत्त आहे पृथ्वीचं ह्या मध्यभागी आणि सूर्याची थेट किरणं ही जी लाल रेषा दिसते या ठिकाणी थेट पडतायत. त्यामुळे बारा तासाचा दिवस आणि बारा तासाची रात्र आहे. आता पृथ्वी अंतराळात फिरत असताना मार्च नंतर ही तीन महिन्यानंतर तिची पोझिशन जी आहे ती बदलतीये. ती या ठिकाणी आली आहे जून मध्ये. बघा, हा अक्ष असाच आहे आणि आपल्या लक्षात येईल की ही सूर्याची जी ही किरण आहेत ही हा हे विषुववृत्त आहे आणि ही उत्तर गोलार्धात पडतायत सरळ. त्यामुळे उत्तर गोलार्धामध्ये यावेळेस उन्हाळा असतो, कारण सूर्याची सरळ किरण उत्तर गोलार्धात जास्त पडतात, त्यामुळे उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो आणि दक्षिण गोलार्धामध्ये हिवाळा असतो. यानंतर तीन महिन्यानंतर परत पृथ्वीची पोझिशन बदलते, ती अंतराळात पुढे जाते. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की एकवीस बावीस सप्टेंबर, बावीस आणि तेवीस सप्टेंबरला पुन्हा सूर्याची किरणं हे पृथ्वीच्या विषुववृत्तावर आली आहेत थेट. त्यामुळे हे दोन दिवस हे हा आणि हा सारखाच बारा तासाचा दिवस बारा तासाची रात्र, सूर्याची किरणं विषुववृत्तावर थेट आलेली आहेत. त्यानंतर पृथ्वीची अवस्था परत तीन महिन्यानंतर ती अंतराळात फिरत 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 या ठिकाणी आली आहे. हा आहे डिसेंबर महिना आणि एकवीस बावीस डिसेंबरला सूर्याची किरणं बघा, हे विषुववृत्त आहे आणि ही दक्षिण गोलार्धात थेट पडलेली आहेत. हे, हे जे आहे याला मकर वृत्त म्हणतात. आणि या ठिकाणी पृ-, सूर्याची किरणं थेट दक्षिण गोलार्धात पडल्यामुळे दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो आणि आपण उत्तर गोलार्धात राहतो. आणि तुम्हाला माहिती आहे डिसेंबर महिन्यात उत्तर गोलार्धात काय असते, थंडी असते, हिवाळा असतो. आणि त्यानंतर परत पृथ्वी तिच्या मूळ जागेवर मार्चच्या वीस तारखेला ती इथे आली, परत सूर्याची किरणं विषुववृत्तावर पडली आहेत आणि परत पन्नास टक्के <clears throat> गोलार उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्धात दिवस रात्र सारखी असते. हे जे बदलतं ऋतुचक्र आहे त्याचं कारण असं आहे की पृथ्वी ही साडे तेवीस डिग्री अंशांनी कललेलं आहे.
पृथ्वी ही साडेतेवीस अंशांनी कललेली असल्यामुळे ऋतुचक्र निर्माण झालं असून वर्षातून दोन वेळा सूर्याची किरणे थेट विषुववृत्तावर पडत असल्याने वीस मार्च आणि एकवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीवर बरोबर बारा बारा तासांचा दिवस आणि रात्र असते, असं केसापूरकर यांनी सांगितलंय. Narayan Kale, local eighteen, Jalna.